त्यामुळे बंधारे पाण्याखाली. वाहतूक सेवा पुन्हा झाली ठप्प. गेल्या तीन दिवसांपासून तळ कोकणात व परिसरात जोराचा पाऊस सुरु असल्याने दुधगंगा, वैधगंगा नदीचे पाणी पात्रात झपाट्याने वाढ झाल्याने कारदगा खडकोळ, बारवाड बंधारे वजा पूल सोमवार दिनांक अठरा रोजी सकाळी आठव्यांदा पाण्याखाली गेल्याने संपूर्ण वाहतूक सेवा पुन्हा ठप्प झाली आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पुलावरील रस्ता बंद करण्यात आला आहे पावसाचा जोर ओसरल्याने कारदगाव खडकोळ बारवाड कुन्नूर बंधारे खुली झाली होती पण पावसाने पुन्हा दमदार सुरुवात केल्याने व तळ कोकणात पावसाचा जोर आणि दुधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दुधगंगा वेदगंगा नदीच्या पुराच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढून बारवाड व कुन्नूर मार्गावरील नवीन बंधारा कारदगाव भोज मार्गावरील कारदगा बंधारा आणि भोजवाडी हुन्नुर्गी मार्गावरील खडकोळ बंधारे आठव्यांदा सोमवारी सकाळी पाण्याखाली गेली बंधाऱ्यावरून जाणारे सर्व मार्ग बंद झाले आहेत त्यामुळे दुसऱ्या पर्यायी रस्त्याने वाहतूक सेवा सुरू झाली आहे पुराच्या पाण्याची पातळी वाढत असल्याने तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सावधानचा सा इशारा देण्यात आला आहे कारतगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे